श्री स्वामी समर्थ मित्रांनो मित्रांनो जर तुम्हाला घरात आनंदी वाटत नसेल, तुम्ही नेहमीच अस्वस्थ असाल, सारखं आळस भरल्यासारखं वाटत असेल, पैशाची चिंता असेल तर आजपासून हे एक काम नक्कीच सुरू करा. आपल्याला आपल्या आयुष्यात प्रगती, विकास, समृद्धी आणि आरोग्य हवे असेल म्हणूनच आपण सर्व काही प्रयत्न करतो, यथाशक्ती यथाभक्ती प्रयत्न करतो. आपल्या सर्व प्रयत्नांना न जुमानता कधीकधी आपल्याला दुःखाने, संकटांना तोंड द्यावे लागते. याचे कारण घरातील वास्तू असू शकते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये ठेवलेल्या वस्तूंची जागा बदलून तुम्हाला काही फायदा होऊ शकतो. घरात आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणण्यासाठी वास्तुशास्त्र फारच महत्त्वाचं आहे. घरात सुखसमृद्धी टिकवण्यासाठी कोणते वास्तू टिप्स अवलंबले पाहिजेत हे आपण जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्हाला लक्ष्मी मातेचा, स्वामी माऊलींचा आशीर्वाद तुमच्या घरावर राहावा असं वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, माता लक्ष्मी नक्की कमेंट करा. तर मित्रांनो, आपल्या आयुष्यात प्रत्येकालाच संकटांना सामोरं जावं लागतं, अलक्ष्मीला सामोरं जावं लागतं. त्यासाठीच आजचे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून अलक्ष्मी आपल्या घरातून बाहेर जाईल. तर चल जाणून घेऊया कोणते उपाय आहेत ते. मित्रांनो, गुरुवारी घरामध्ये कोणतीही पिवळी वस्तू वस्तू घालायला सुरुवात करा. घरात गुरुवारी पिवळे वस्त्र घालायला सुरुवात करा. पिवळी फळे खा. हिरव्या रंगाच्या वस्तूपासून दूर राहा. मित्रांनो, बुधवारी तुम्ही हिरव्या रंगाचे पदार्थ खावे, पिवळ्या रंगाच्या पदार्थापासून दूर राहावे. असं केल्याने घरात सुखशांती, समृद्धी वाढते, आनंद येतो, समस्या दूर होतात, घरामध्ये आनंदी वातावरण देखील तयार होत असतं. तसेच मित्रांनो, शुक्रवारच्या दिवशी लाल कपडे नक्की परिधान करू शकता. तसेच शुक्रवार हा दिवस देवी लक्ष्मी मातेसोबत शुक्रदेवांचाही मानला जातो. या दिवशी पांढरे, लाल, गुलाबी रंगाचे कपडे परिधान करावेत. असं केल्याने माणसाला ऐश्वर, सुख, समृद्धी आणि आनंद देखील प्राप्त होतो. शुक्रवारच्या दिवशी शुक्रयंत्राची पूजा केल्याने पुत्र आणि धन दोन्हीही प्राप्त होतात. तसेच मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्यावर तुम्ही सर्वात आधी तुमच्या मुख्य दरवाजा स्वच्छ करावा आणि सजवावा. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहतो आणि घरामध्ये सुखसमृद्धी यासोबतच भरपूर नवीन पैसा येण्याचे मार्ग उपलब्ध होतात. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजा ऊर्जेचा स्रोत मानला जातो.
घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी मुख्य दरवाजावर पीठ किंवा रंगाची छोटे रंगाची छोटीशी रांगोळी काढा. यामुळे देवी लक्ष्मी घरात येते, सकारात्मक ऊर्जा देखील येते. आपल्या आपल्या घराला कोणाची नजर लागत आहे, कारण बाहेरून चालणाऱ्या व्यक्तीची नजर पाहिली पहिली त्या रांगोळीवर पडते आणि वाईट नजरेपासून आपलं घर बचावतं. तसेच मित्रांनो, जर तुम्ही दररोज सकाळी रांगोळी काढू शकत नसाल तर तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावर सिंदूर किंवा कुंकू लावून ओम किंवा शुभचिन्ह नक्की लिहा. यामुळे तुमच्या घरात कधीही कोणताही आजार प्रवेश करणार नाही, नकारात्मक ऊर्जा देखील तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार नाही आणि असेल तर नक्कीच निघून जाईल. तसेच मित्रांनो, असं मानलं जातं की जेव्हा तुम्ही जेवायला बसता त्याआधी तुम्ही पाच लोकांना खायला द्यावे, जेणेकरून तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. पैसा दिवसेंदिवस वाढत राहावा यासाठी अन्न शिजवण्यासाठी पहिली भाकरी गाईला, दुसरी भाकरी कुत्र्याला, तिसरी भाकरी माशांना, चौथी भाकरी पक्ष्यांना किंवा धान्य द्यावे आणि मुंग्यांना सुद्धा पीठ साखर द्यायला विसरायचं नाही. यामुळे सुद्धा तुमच्या घरात सुख समृद्धी नक्कीच प्रवेश करणार. यामुळे आपल्याला पंचमहायज्ञ केल्याचं पुण्य देखील मिळतं. आपल्याला लागलेले सगळे दोष हळूहळू का होईना कमी होतात व आपल्यावर आपले पूर्वज देखील खुश होतात. आपल्याला चांगलं शुभ आशीर्वाद देतात, आपल्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे कमी करतात. त्यामुळे घरामध्ये पैसा येण्याच्या मार्गात येणारे अडथळे देखील कमी कमी होतात. घरातून अलक्ष्मी काढता पाय घेते. तसेच मित्रांनो, जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा तेव्हा या पाचपैकी एक नक्की एक नक्कीच खायला द्या. याशिवाय असं म्हटलं जातं की घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुळशी आणि चमेलीची झाडे लावल्याने घरात धनसंपत्ती येते. सकाळी उठल्यानंतर व्यक्तीने ही झाडे अवश्य लावावीत. याशिवाय हिंदू धर्मात तुळशीचे रूप पवि रूप पवित्र मानले जाते. ही वनस्पती बहुतेक हिंदू घरामध्ये आढळतेच. या वनस्पतीचा दर दररोज पूजा केली जाते. यासोबत देवीला देशी तुपाचा दिवा देखील लावला जातो. वास्तुशास्त्रानुसार घराचा मुख्य दरवाजावर बेलाच्या झाडाचे मूळ लाल कापडात बांधून ते दरवाजाच्या वर लटकवा आणि यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. तसेच मित्रांनो, कुटुंबातील सदस्यांना धनाची देवी माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. याशिवाय घरातील वास्तुदोष देखील दूर होऊन जातील. जर घरातील गृहिणी सकाळी उठल्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावर तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन ओतले तर रात्रभर राहिलेले सर्व वाईट ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. देवी लक्ष्मी घरात प्रवेश करण्याचा मार्ग मोकळा होतो. अलक्ष्मी बाहेर जाण्याचा मार्ग देखील खुला होतो.
जर तुम्हाला घरात सुखशांती हवी असेल तर प्रत्येक अमावस्येच्या दिवशी पूर्णपणे घर स्वच्छ करा. घरातील निरुपयोगी वस्तू बाहेर ठेवा. कच्ची लस्सी शिंपडा आणि पाच अगरबत्ती पेटवा. तसेच मित्रांनो, जर तुम्हाला घरात शांती आणि आनंद हवा असेल तर आनंद टिकून ठेवण्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी प्रार्थना कक्षात आणि मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावा. सकाळी आणि संध्याकाळी घरी मंदिरात पूजा करा. तसेच मित्रांनो, तुम्हाला तुमच्या घरामध्ये आनंद यायला असेल तर घरी लाफिंग बुद्ध, कारण लाफिंग बुद्ध हे आनंदाचे समृद्धीचे प्रतीक आहे. वास्तुशास्त्रानुसार लाफिंग बुद्ध घरात ठेवल्याने सुखशांती मिळेल. कुटुंबातील सदस्यांना आर्थिक संक संकटांना सामना करण्या करण्याची ताकद देखील मिळते आणि तो सामना आर्थिक संकटांना सामना करावा देखील लागणार नाही. याशिवाय जर तुमच्या बेडरूममध्ये बुडत्या जहाजाचे चित्र, महाभारतातील युद्ध, हिंसक प्राण्यांचे चित्र असेल त्यामुळे सुखसमृद्धीचे कारण बनतात. वैवाहिक जीवनात तणाव निर्माण होतो, म्हणून आजच ते दूर करा. तसेच मित्रांनो, सूर्यास्ताच्या वेळी घर झाडू नका. त्यानंतर असं केल्याने धनाची देखील हानी होते. लक्ष्मी रागवते आणि अशा वृत्तीमुळे अलक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते. यामुळे पैशाची कमतरता भासू शकते. शक्यतो सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत घर झाडून स्वच्छ करून घ्या. लक्ष्मीच्या वेळेला घरातील केरकचरा, घरातील खरकटे सामान उकिरड्यावर फेकू नका किंवा दारात देखील ठेवू नका. मित्रांनो, कापूर जाळणे. प्रार्थना दरम्यान कापूर जाळला जात असला तरी रात्री झोपण्यापूर्वी तुपात बुडवून कापूर जाळला पाहिजे. यासोबत त्याचा धूर संपूर्ण घरात पसरावा. असा केल्याने घरात शांती राहते असे मानलं जातं. नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. तसेच मित्रांनो, नकारात्मकता दूर करण्यासाठी मीठ खूप प्रभावी आहे. जर तुम्हाला हवं असेल तर मिठाचा गठ्ठा बनवा, तो घराच्या कोपऱ्यात ठेवा, जेणेकरून कोणतेही ते कोणीही ते पाहू शकणार नाही. यामुळे घरात आनंद परत येईल. मिठाचा उपाय पूर्वीपासून चालत आलेला आहे. तसेच मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घराच्या ईशान्य कोपरा सर्वात पवित्र आणि सकारात्मक भाग आहे. या कोपऱ्यात देवी देवता राहतात. जीवनात प्रगती आणि यश मिळवण्यासाठी हे ठिकाण नेहमी प्रकाशमान आणि स्वच्छ ठेवले पाहिजेत. या ठिकाणी पूजाघर मांडणे खूप शुभ मानलं जातं. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार अनावश्यक पाणी टपटप टपकणे पैशाचे नुकसान दर्शवते. वास्तूनुसार नळ किंवा टाक्यांमधून पाणी टपटप शुभ गळत असेल तर ते शुभ मानलं जात नाही, ज्यात सुखसमृद्धी जास्त काळ टिकत नाही. घरात सुखसमृद्धी आणि शांती राहावी म्हणून दोष त्वरित दूर करून टाका.
तसेच मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार अनेक ग्रह शुभ परिणाम देतात. त्यापैकी गुरुग्रहाला सुख समृद्धीचे कारक मानलं जातं. जीवनात गुरुग्रह बळकट करण्यासाठी प पुसण्याच्या पाण्यात थोडे मीठ, हळद मिसळा. या उपायाने फरशी पुसून टाका. जीवनात प्रगतीची शक्यता दिवसेंदिवस वाढलीच म्हणून समजा. तसेच मित्रांनो, दररोज देवाची पूजा करावी. घरी अगरबत्ती, धूप, दिवे लावावेत. यामुळे घरातील वातावरण शुद्ध राहतं. पूजा करताना नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करावे. संध्याकाळी घराचा कोपरा कोपरा उजेडात असला पाहिजेत, अंधार राहणार नाही याची काळजी घेतली पाहिजेत. प्रत्येक कोपऱ्यात उजेड असावाच, कारण अंधाराच्या ठिकाणी अलक्ष्मीचं वास्तव्य असतं. नकारात्मक ऊर्जा जास्त सक्रिय असते, त्याच्यामध्ये वाईट घटक जास्त असतात. तसेच मित्रांनो, असं मानलं जातं की अन्न शिजवल्यानंतर प्रथम ते देवाला अर्पण करावे, जेणेकरून घरात अन्न आणि पैशाची कमतरता भासणार नाही. म्हणून सर्वप्रथम देवाला अन्न न खाता अर्पण करा. आणि स्वयंपाकघरात कोणतेही खरकटे अन्न, खरकटी भांडी शिल्लक राहणार नाही याची नक्की काळजी घ्या, ज्यामुळे देवी लक्ष्मीला त्रास होऊ शकेल आणि तिचा राग तुमच्यावर येऊ शकेल, याची काळजी नक्की घ्या. तसेच मित्रांनो, अन्नदान करणे पवित्र मानलं जातं. तुम्हाला काही पुण्य आणि आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे धान्यदान करणे, अन्नदान करणे, वस्त्रदान करणं, गरजूला मदत करणं यामुळे त्यांचा आशीर्वाद मिळण्याचे देखील आपण पाहिले आहे. प्रगती होते, आपल्यासाठी खूप शुभ असतं. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही शक्य असाल तेव्हा नक्कीच कोणते ना कोणते दान तुम्ही नक्की करा. व्यक्तीला अन्न देताना अधिक महत्त्वाचं होतं, ते तुम्हाला पुण्य देतात. जर तुम्ही सक्षम असाल तर ब्राह्मण आणि गरीब लोकांना अन्नदान कराय करायचे, जेणेकरून ते पुण्य अदृश्य दोषांना दूर करतं, अदृश्य दोषांचा नाश करतं, कुटुंबाचं रक्षण करतं. हे दान तुम्हाला संकटातून वाचवतं, याचा फायदा तुम्हाला नक्कीच होतो, तुमच्या भाव्य पिढ्यांना देखील होत राहतो. मित्रांनो, जर घरातील कोणतीही मशीन, उपकरणे खराब झाले असतील तर दुरुस्त करा. घरात सदोष यंत्र किंवा उपकरणे रद्दी म्हणून ठेवा. तसेच मित्रांनो, बंद पडलेल्या उपकरणामुळे घरात नकारात्मकता वाढते, त्यामुळे घरात मानसिकता आणि आजाराचा त्रास वाढतो. घरात उत्तर आणि आग्नेय दिशेला ठेवा, कारण असं मानलं जातं की या उपायाने घरात सुख समृद्धी येते. तसेच मित्रांनो, जेव्हा बँकेत पैसे जमा करण्यासाठी जात असाल ना, तेव्हा रस्त्याने ओठ न हलवता मनातल्या मनात श्री श्री यंत्राचा जप अवश्य करत जावा. यामुळे आर्थिक स्थितीमध्ये आश्चर्यकारक रूपात वृद्धी होईल. वारंवार धन धन जमा करण्याचे साधन तुम्हाला मिळेल. मित्रांनो, लाख प्रयत्न करूनही घरात पैसा थांबत नसेल, धनाची देवी लक्ष्मी आणि कुबेर देव यांची मूर्ती देवघरात स्थापित करा. तसेच त्यांची नित्य पूजा करावी. हा उपाय केल्याने घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही.
मित्रांनो, असे छोटे छोटे उपाय करून तुम्ही नक्कीच अलक्ष्मीला घराबाहेर काढू शकता आणि माता लक्ष्मीचा घरात वास होऊ शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ माता लक्ष्मी नक्की टाईप करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.